एस सी एस टी के अधिकारों पर कोई डाका डालेगा तो हम उसको छोड़ेंगे नहीं. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने एक बार कहा था कि जब मेरे और देश के हित हित में टकराव होगा तो मैं देश की म्हणजे बाजू लूंगा किंवा देश के साइड में होऊंगा और अगर समाज और देश के हित में अगर संघर्ष होगा तो मैं अपने समाज की बाजू लूंगा. अशा पद्धतीनं माननीय चंद्रशेखर आझाद यांनी एल्गार पुकारलेला आहे आणि एस सी एस टीचे जे सब वर्गीकरण, क्लासिफिकेशन करून. अधिकारी जय Fight For Rights या न्यूज चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरोदे आपले स्वागत करतो. माननीय सुप्रीम कोर्ट, या देशाचं जे सुप्रीम कोर्ट आहे, या देशाचं जे सर्वोच्च न्यायालय आहे, त्या न्यायालयाने जो आरक्षणाच्या वर्गीकरणाचा जो अधिकार राज्यांना दिलेला आहे तो अधिकार हा असंवैधानिक आहे किंवा हा निर्णय एस सी एस टीच्या म्हणजे विकासाच्या किंवा एस सी एस टीच्या म्हणजे जे त्यांना जे आरक्षण मिळालं आहे ते कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न आहे. अशाच प्रयत्नाचा भाग म्हणून हा निकाल आलेला आहे. तशाच पद्धतीने क्रिमिलेअर हे तत्व लागू करण्याची तरतूद आलेली आहे आणि या संदर्भामध्ये माननीय चंद्रशेखर आझाद या देशातील ज्यांचा आवाज, बहुजनाचा आवाज, इथल्या दलित, उपेक्षित, वंचित आदिवाशांचा आवाज म्हणून संसदेमध्ये घुमतोय, अशा माननीय चंद्रशेखर आझाद यांनी स्पष्टपणे सांगितलंय की हम इसका विरोध करते हैं. अगर एस सी एस टी के खिलाफ कोई साजिश करेगा, एस टी एस टी के खिलाफ, एस टी एस टी के अधिकारों को कोई म्हणजे छीनेगा, उस पे एस सी एस टी के अधिकारों पर कोई डाका डालेगा तो हम उसको छोड़ेंगे नहीं. डॉक्टर बाबा साहब आंबेडकर ने एक बार कहा था कि जब मेरे और देश के हित हित में टकराव होगा तो मैं देश की म्हणजे बाजू लूंगा किंवा देश के साइड में होऊंगा और अगर समाज और देश के हित में अगर संघर्ष होगा तो मैं अपने समाज की बाजू लूंगा. अशा पद्धतीनं माननीय चंद्रशेखर आझाद यांनी एल्गार पुकारलेला आहे आणि एस सी एस टीचे जे सब वर्गीकरण, क्लासिफिकेशन करून हे आरक्षण धीरे धीरे काय करायचंय, संपून टाकायचंय. या पद्धतीचे जे सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय घेतलेला आहे, मान्य सर्वोच्च न्यायालयाने निर्णय, तो काय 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 आहे, इथल्या लोकांना मान्य आहे किंवा या लोकांना आरक्षणापासून वंचित ठेवण्याचा प्रयत्न आहे, अशा पद्धतीची भूमिका माननीय चंद्रशेखर आझाद यांनी माध्यमासमोर बोलताना व्यक्त केली. आणि आम्ही काय करू, रस्त्यावर उतरू आणि तशा पद्धतीनं संघर्ष करू. ज्या पद्धतीनं म्हणजे एस सी एस टी ऍक्टच्या संदर्भात निर्णय दिला होता तो बी निर्णय चुकीचाच होता आणि अशा पद्धतीचा निर्णय देऊन सुद्धा म्हणजे डिव्हाइड अँड रूल आणि काय करायचंय, इथल्या एस सी एस टीला डिव्हाइड करायचे आणि इथल्या आंबेडकरवादापासून वंचित ठेवून म्हणजे राज्य करायचे, अशा पद्धतीचीच व्यूहरचना आहे असं स्पष्ट मत माननीय चंद्रशेखर आझाद यांनी माध्यमासमोर बोलताना व्यक्त केलेलं आहे. तुम्हाला खरोखरच सब क्लासिफिकेशन करायचं गरज आहे तर ती कुठं करायची गरज आहे? सुप्रीम कोर्टामध्ये करायची आहे. कारण तेहतीस में से अठ्ठावीस जज हे एका जातीचे आहेत, हे एका जातीचे जे आरक्षण आहे जे म्हणजे आजोबा, मुलगा, नातू, पंतू, भाऊजय किंवा हे नात्या गोत्या जे म्हणजे सुप्रीम कोर्टातले जे जज असेल किंवा हायकोर्टमधल्या जजचं जे चालू आहे म्हणजे आरक्षण, ते आरक्षण संपविलं पाहिजे आणि तिथं खरं तर म्हणजे सब क्ला क्लासिफिकेशन करण्याची गरज आहे. कारण इथं म्हणजे मुश्किलपणे या देशामध्ये म्हणलं जातंय की ज्याच्या घरी जर मुलगा जन्माला आला तर त्याला जन्म जन्मताच म्हणलं जातं की हा सुप्रीम कोर्टाचा जज होईल किंवा C J chief justice justice of India होईल किंवा मुख्य न्यायाधीश होईल. अशा पद्धतीचे हे जे पारंपरिक आरक्षण आहे ते आरक्षण कुठं जर खतम केलं पाहिजे आणि तेव्हा मग इकडं म्हणजे लक्ष दिलं पाहिजे, खरोखरच गरज आहे तर. परंतु हे आरक्षण हे काय आहे, संविधानिक आहे, संविधानिक तरतुदीनुसार ते बदलण्याचा अधिकार म्हणजे म्हणजे कुणालाच म्हणजे नाही आणि त्याच्या संदर्भात पुनर्विचार करण्याचा अधिकार हा कुणाला आहे, संसदेला आहे, माननीय राष्ट्रपतीला आहे. त्याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयाने इंटरफेअर करून एक पॉलिटिकल निर्णय घेतलाय, अशा पद्धतीचे मत या ठिकाणी व्यक्त होताना दिसून आलं. तुम्हाला या निर्णयासंदर्भात काय वाटतंय तुम्ही निश्चित कळवा आणि तुमच्या काही प्रतिक्रिया असेल त्या निश्चितपणे कळवा. आणि आमचा न्यूज चॅनल आंबेडकरवादी पत्रकारिता न्यूज चॅनल आवड म्हणजे आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.